तर आपण आज भरलेली वांगी कशी करायची ती बघणार आहोत. वांगी थोडा वेळ पाण्यात ठेवलेली आहेत. तर आपण साहित्याकडे वळू. सर्वप्रथम शेंगदाण्याचा कूट बत्त्यात कुटून घेतलेला आहे. नंतरनं थोडंसं लसूण तो पण बत्त्यात ठेचून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, गरजेनुसार हळदपूड, थोडासा कांदा, गरजेनुसार जिरे, गरम मसाला, थोडंसं मीठ आणि लाल तिखट. आता आपण कृती पाहू. सर्वप्रथम वांगी व्यवस्थित चिरून घ्यायची. कशी चिरायची दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्या पद्धतीने चिरून घ्यायची. ही नरसोबाच्या इथली वांगी आहेत, ही टेस्टला खूप छान लागते. बघा कशा पद्धतीने चिरत आहेत. अशी चिरून घ्यायची आहेत. ह्याचे चार असे भाग व्हायला पाहिजेत, म्हणजे कसं आपला कूट ह्याच्या व्यवस्थित लागायला पाहिजे चारी बाजूने. तर आपण चिरून झालेले आहेत वांगी. आता आपण ह्याच्या पुढची कृती करू. हे शेंगदाण्याचं कूट आहे, त्यात कोथिंबीर थोडीशी घालू, त्यात कांदा थोडासा, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जितकं आवडते त्यानुसार घालावे. त्यानंतर हळद थोडीशी चिमूटभर, त्यानंतर गरम मसाला घालू, त्यानंतर मीठ तुमच्या चवीनुसार घालावे. थोडंसं नकळत असं तेल घालावं. हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यावे. तर बघू शकता आपण कशा प्रकारे हे एकत्र करून झाल्यानंतर आता हे थोडं थोडं असं वांग्यात भरावं, असं दाबावं, म्हणजे कसं ते सांडत नाही. मी दाखवते त्याप्रमाणे करा. आता आपण गॅसवर कढई ठेवलेले आहे, त्यात थोडं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यावे. त्यात थोडंसं जिरं, जिरं चांगलं तडतडू द्यावे. त्यानंतर थोडंसं लसूण घालावा. लसूण घातल्यानंतर चव ही वेगळीच येते. अशा प्रकारे हलवून घ्यावे त्याला. थोडा गॅस बारीक करावा, म्हणजे कसं लसूण करपू नये. आता वांगं घातलेलं आहे त्यात. गॅस बारीक करून हलवावे, म्हणजे लसूण करपत नाही आणि वांगी व्यवस्थित भाजली जातात तेलात. बघा वांग्याला कसा कलर सुटत आहे. वांगी भाजत आहेत तेलात. थोडा वेळ झाकण ठेवून 5 मिनटं गॅस बारीक करून ठेवावा. तर बघू आपण आता. या प्रकारे चांगले भाजलेले आहेत वांगी तेलात. आता आपण त्यात राहिलेला कूट घालू आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊ. बघा कशा प्रकारे आपण केलेलं आहे. त्यात थोडंसं पाणी घालू. जास्त पाणी घालायचं नाही, मग वांगे असे एकदम गीर होतात. जास्त पण गीर करायचे नाही, चव छान येत नाही. बघा साधारण अशा प्रकार एवढ्या प्रमाणात पाणी घालावे. थोडी बुडतील वांगी अशा प्रकारेच पाणी घालावे. तर गॅस बारीक करून त्याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनटं त्याच्यावर पाणी घालून 10 मिनटं वाफवून घ्यावे. गॅस बारीकच ठेवावा. अशा प्रकारे त्या प्लेटवर पाणी घालावं, म्हणजे वांगी आपोआप व्यवस्थित शिजतात. सारखं पण हलवू नये, त्याची चव जाते व ते एकदम असं शिजत नाहीत आणि लगदा होतो. एकदाच काय ते हलवून व्यवस्थित हे करून घ्यावे. आलेले आहेत तर बघू आपण वांगी शिजलेत का. बघा ह्या प्रकारे चमचा हे करून बघू.
तर वांगी आपली व्यवस्थित शिजलेले आहेत. एक 2 मिनटं त्याच्यावर झाकून ठेवू आणि मग गॅस बंद करू.